हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी आता आहे झी मराठीच्या रेड कार्पेटवरती. झी चित्रगौरव दोन हजार चोवीस पार पडतोय मोठ्या दिमागदार आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री swanandi Tikekar माझ्यासोबत आहे. स्वानंदी, खूप स्वागत आहे तुझं पहिल्यांदाच सेलिब्रिटी कट्टा.
Thank you so much, thank you. नमस्कार सगळ्यांना.
खूप गोड दिसतीयस तू आता.
Thank you.
तू मला तुझं अ, तुला विचारायचं की स्टायलिंग कोणी केलंय ह्या की आणि साडी डिझाईन आणि हे सगळं कोणी सिलेक्ट केलं?
कोणी सिलेक्ट केलं नाहीये, हर्षल म्हणून आहे, त्यांनीच केलेलं आहे. मी काही विचारलं पण नव्हतं. मी इथे आले तेव्हा त्यांनी मला ही साडी दाखवली. काल त्यांनी मला एक रेफरन्स पाठवला आणि I was okay with it. I think it is fabulous. आणि बाकी माझी जी हेअर आणि मेकअपची जी टीम आहे, स्नेहा इथे उभी आहे, तिने माझे खूप सुंदर हेअर केले. मनीष मनीषनी मेकअप केला. I love them.
Yes, sorted आहे म्हणजे स्वानंदी.
एकदम.
फार कटकट नाही म्हणजे, नाहीतर मुलींचे टँट्रम्स असतात की मला हाच लुक हवा आहे, हेच, असं काहीच नाहीये.
असं असं लुकचं नाही, उलट मी स्नेहाला विचार, माझी जी हेअर करते तिला मी वॉर्निंग दिलेली आहे की सतरा मिनिटाच्या वर एकही मिनिट नाही लागलं पाहिजे माझे हेअर व्हायला. माझा पेशन्स तेवढाच आहे. You have सतरा मिनिट तुम्हारे पास है बस.
ही पहिलीच मुलगी असेल की जिला इतक्या कमी वेळात रेडी होता येत आहे. सो आता शिकायला हवंय तुझ्याकडनं मला हे.
येस, नक्की शिका.
येस.
प्रोडक्शनचा पण खूप वेळ वाचतो कारण.
आता तू आम्ही बघितलं की तू आता अँकरिंग करतेस इथे, काय एक्सपिरियन्स आहे तो आणि कसं वाटतं की झीच्या रेड कार्पेटवरती तू अँकरिंग करतेस?
येस. रेड कार्पेटवर अँकरिंग करणं ही अत्यंत मजेदार गोष्ट आहे, कारण सगळे कलाकार जे येतात ते फ्रेश आलेले असतात. त्यांच्या मनात आपलं नॉमिनेशन आहे, आपल्याला अवॉर्ड मिळणार आहे, हे सगळं चालू असतं. आणि ते जेव्हा एंटर करतात तेव्हा आपण त्यांना गाठतो आणि त्यांच्याशी गप्पा मारतो. त्यामुळे त्यांची एक्साइटमेंट सगळ्यात जास्त असते आपल्याला भेटतात तेव्हा. त्यामुळे खूप मस्त मोमेंट असते आणि ते, ते त्यामुळे ते करायलाही आपल्याला मजा येते आणि बघायलाही.
येस. आता आपण बघ ना, आपल्या ग्रुपमध्ये आहेत ना की कुठे पिकनिक जायचे असेल किंवा काही जर डिसाईड करायचं असेल तर एकमेकींना विचारतो, मेसेज करतो.
हम्म, हम्म.
तर तसं तुम्ही कलाकारांमध्ये असं काही असतं का की ए या दिवशी झी मराठी किंवा अमुक अमुक एक अवॉर्ड आहे, तू येणार आहेस का गं, मग काय घालणार आहेस, असं काही होतं का तुमच्या?
मग असं होतं म्हणजे मला वाटतं एका प्रोजेक्टमध्ये तुम्ही जर काम करत असलात आणि त्याचं जर nomination, hi, thanks, very nice. मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही एखाद्या प्रोजेक्टवर काम करत असता आणि त्या प्रोजेक्टला जर नॉमिनेशन मिळालं तर ती एनर्जी वेगळी असते. एक ॲज अ टीम आपण नॉमिनेशनसाठी जाणं तेव्हा असं नक्की होतं.
येस. नुकतंच तुझं लग्न झालेलं आहे आणि तो ग्लो आम्ही बघतोय तुझ्या चेहऱ्यावरती. वेडिंगचे फोटोज, व्हिडिओज सुद्धा खूप व्हायरल झाले होते. कसं चाललंय आता मॅरिड लाईफ आणि काय एक्सपिरियन्स, काय बदललेलं वाटतंय का तुला आता लग्नानंतर?
बदललेलं सगळ्यात महत्त्वाचं हे वाटतं की शूटिंगला निघताना मी माझं माझं एकटीने पॅकिंग करून निघायचे. ते आज नवऱ्याने विचारलं तुला काही हवंय का, तुला काही मदत करू का, किंवा शूटिंगला पोचल्यावर असं व्हायचं कोणाला कळवायचं मी पोचले म्हणून, कारण आईबाबांना मेसेज येत असतो पण त्याचा फोन येणं की खाल्लंस का, प्यायलंस का, हे खूप वेगळं आहे, खूप स्पेशल आहे.
ती केअरिंग जरा जास्त वाढलेली आहे.
Yes yes Yes.
yes. आता आपण झी चित्रगौरवसाठी जमलेलो आहोत. तुझ्या आवडीचा कुठला आत्ता सध्याचा बघितलेला चित्रपट आहे जो तुला खूप आवडलाय मनापासून?
अनेक चित्रपट ग यावर्षी इतके चांगले चांगले चित्रपट आलेत.
आत्मपॅम्पलेट, सगळ्यांचीच नावं घ्यावी लागतील. वाळवी, बाईपण भारी देवा, उनाड, बापल्योक, म्हणजे मला वाटतं एकसे एक सिनेमे आपल्याला यावर्षी पाहायला मिळाले आणि it's really phenomenal.
Yes, thank you so much आणि ऑल the best. आणि आता स्वानंदी माझ्यासोबत आहे, जाता जाता स्वानंदी माझ्यासोबत आहे, तर एक गाणं तर झालंच पाहिजे, एक कुठलं तरी एक ओळ वगैरे.
ए आता ना इकडे नको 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 नको.
ठीक आहे, so thank you so much आणि all the best.
Yes, thank you, thank you, bye.
Bye bye. Swanandi सोबतचा हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि येस.
हिलाही लाईक करा. बाय.